श्री शिवाजी महाविद्यालयातील परीक्षार्थीची परीक्षा शांततेत. श्री शिवाजी विद्यालय व महाविद्यालय रिठद येथे विद्यार्थी वर्गात परीक्षा शांत वातावरणात पार पडत असून सर्व वर्गांवर शिक्षक चांगल्या प्रकारे आहे. कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडत आहे व तसेच चित्र आहे. यासाठी या महाविद्यालयाचे प्राचार्य घुगे सर, केंद्र संचालक VS. Wankhede sir यांसाठी काम करत आहेत. तर सर्व परीक्षार्थी वर नजर ठेवण्यासाठी कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी 12 शिक्षक 12 खोल्यांमध्ये कार्यान्वित आहेत. परीक्षाची संख्या 275 आहे व बारावीची परीक्षेचा आज तिसरा दिवस असून माध्यम मराठीचा पेपर आहे आणि वेळ सकाळी 11 ते दुपारी 2 वाजून 10 मिनिटापर्यंत आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी.